लोकांच्या दृष्टीने स्टेशन डायरी नावाचा प्रकार एक पोलीस ठाण्यामध्ये असतो.
हो.
तर as a common man, लेमॅनसाठी ह्या स्टेशन डायरीचं महत्त्व काय आहे आणि पोलीस ती स्टेशन डायरी का ठेवतात, पोलिसांची कार्यपद्धती ते कशा पद्धतीने प्रोसिजर करतात हे आपल्याला माहिती पाहिजे. तर त्याच्या अनुषंगाने जर का विचार केला तर ह्या स्टेशन डायरीचं नक्की महत्त्व काय असतं?
आता पोलीस कसे काम करतात हा एक फार मोठा प्रश्न आहे, त्याच्यात मी उत्तर द्यायला जाणार नाही. पण महत्त्वाची गोष्ट, तुम्ही स्टेशन डायरी जी काही विचारले तर स्टेशन डायरी जनरली काय असतं, station diary is the logbook of that particular police station. म्हणजे एक्स कॉन्स्टेबल आले, त्यांनी DTO report केलं, त्यांना एंट्री करायला लागते. तुम्ही एखादी घटना घडली आहे, मला दिसलेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे, तर त्याच्यावर FIR घ्यायची की नाही घ्यायची हा त्यांचं डिस्क्रिशन आहे ॲट that particular moment. पण ही जी आम्हाला माहिती मिळालेली आहे ती स्टेशन डायरीत नोंद झालेली पाहिजे. फॉर मी अगदी छोटं उदाहरण तुम्हाला देतो की मला उद्या काहीतरी एक सस्पिशियस घटना माझ्या शेजारच्या घरात दिसली तर मी ती पोलिसांना सांगितली. ही घटना मी त्यांना सांगितली किंवा ह्या घटनेशी संबंधित पुढच्या काही गोष्टी होऊ शकतात, तर पोलीस प्रिकॉशन म्हणून ही स्टेशन डायरी एंट्री करून घेतात. आणि त्यांच्यासाठी हे तितकंच चांगलं असतं जितकं आरोपीसाठी असू शकतं किंवा फिर्यादीसाठी असू शकतं. स्टेशन डायरी एंट्री म्हणजे याच्या तारखेला किती वाजता हा माणूस आला, त्यांनी ही मला घटना सांगितली आणि त्याची मी नोंद करून घेतलेली आहे, आणि जर घटना महत्त्वाची असेल तर त्याप्रमाणे आम्ही पुढचा तपास करायला जातो आहोत, असं ते त्याच्यात नमूद करतात.